आठा दिसा ऐतवारी दिवा लावी ते लोण्याचा. आठा दिसा ऐतवारी दिवा लावी ते लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. आठा दिसा ऐतवारी दिवा लावी ते लोण्याचा. आठा दिसा ऐतवारी दिवा लावी ते लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, करतो प्रपंच हलाखीचा मला घ्यावं उद्धारून. चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा. चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. देवा केली तुझी आरती पंचप्राणाच्या ज्योती, जीवे भावे ओवाळीती माझ्या खंडोबाची मूर्ती. लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा. लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. पिवळा भंडारा लावीन गुण गाईन आवडीन, देवा तुझ्या दर्शनान विघ्न जाती निरसून. भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा. भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. आठा दिसा ऐतवारी दिवा लावी ते लोण्याचा. आठा दिसा ऐतवारी दिवा लावी ते लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, माझ्या देव्हारी सोन्याचा, माझ्या देव्हारी सोन्याचा, माझ्या देव्हारी सोन्याचा. यळकोट यळकोट जय मल्हार.